प्रवास पुन्हा प्रेमाचा भाग 13 आज आपण बघत आहोत. संगीत सेरेमनीचा दिवस सगळ्यांचा मस्त गेला. सगळे खूप थकले होते म्हणून पटकनच जेवण करून ज्याच्या त्याच्या रूममध्ये जाऊन झोपले. अनुरुद्र पण थकले होते. उद्या हळदी समारंभ होता म्हणून परत उद्या पण थकायचं, म्हणून आराम करणं गरजेचं आहे असं दोघांनी ठरवलं होतं. त्यातच रुद्र तिला बोलला होता, जर झोप झाली नाही तर चेहऱ्यावर ग्लो कसा येईल अनु, म्हणून दोघं पण हसी मजाक करून झोपतात. नील तर खूप जास्त काळजी तिची घेत होता, जी आता त्याच्या बाळाची आई होणार होती. त्यानं तिला बेडरूममध्ये जेवण आणून भरवलं होतं आणि टॅबलेट देऊन झोपण्यास सांगितलं होतं आणि स्वतः मोबाईलवर बेबीचे व्हिडिओ बघत बसला होता. प्रेग्नेंट झाल्यावर काय काळजी घ्यायची असते नवऱ्यानं बायकोची म्हणून सर्च करत सगळंच काही बघत होता, कारण त्याला पण आपल्या विद्याची काळजी घ्यायची होती. इकडे सगळे झोपले होते, पण राकेश आणि पूर्वी मात्र एकामेकांच्या मेसेजची वाट बघत होते. दोघांना पण झोप येत नव्हती. तो मात्र तिच्याच स्वप्नात होता आणि तीही आता हळूहळू त्याच्यासोबत स्वतःला बघत होती. आयुष्य किती छान असतं जर सोबत कुणी आपलं चालणारं असतं, हे तिला आता जाणवत होतं. ती अनुकडे बघते. अनु मात्र झोपी गेली होती. आपला फोन ती हातात घेते. राकेशचा मेसेज नव्हता. तिला आता वाटतं की एक मेसेज करून देऊ का, पण परत ती विचार करते, त्याने कुठे मला मेसेज केला, मग मी का करू? परत एक मन तिला म्हणतं, पूर्वी तू का वाट बघत आहेस त्याची? तुला वाटतं का तो तुला मेसेज करेल किंवा फोन करेल? हो वाटतं, ती बोलून जाते. असं का वाटतं? तिचं मन तिला विचारतं. कारण तो मला लाईक करतो, माझ्यावर प्रेम आहे त्याचं म्हणून. अरे पण तुझं तर नाही ना प्रेम त्याच्यावर, मग का वाट बघत आहे? पूर्वी आता गोंधळते. बरोबर आहे का? का वाट बघते आहे मी? ती मोबाईल बाजूला ठेवते आणि झोपण्याचा प्रयत्न करते. इकडे राकेशची पण तशीच काही हाल होती. असे नाही का पूर्वीच्या आधी त्याच्या आयुष्यात कुणी मुलीच नव्हत्या. कॉलेज लाईफमध्ये त्याला कुणीही आवडून जायचं तर ते तेवढ्यापुरतीच असायचं. कॉलेज बंद झालं, करिअरकडे लक्ष दिलं. आई वडिलांचं त्याच्या म्युझिक फील्डला सपोर्ट नव्हता तर तो त्यांना सोडून एकटं राहू लागला. वाटेत एकटा चालत होता. इतकं विचारात तो मग्न होता की येणारी गाडी हॉर्न देत होती तरीही त्याला ते ऐकायला आलं नव्हतं. आणि त्यातच मग विद्यानं त्याला वाचवलं होतं आणि त्याला ती आवडू लागली होती. पण तिथं वेळ झाला तिला सांगायला आणि विद्या दुसऱ्या कुणाची तरी झाली. पण पूर्वीच्या बाबतीत त्याला उशीर करायचा नव्हता. त्यानं पूर्वीला ज्यावेळी प्रेमाच्या नजरेनं बघितलं तो तिच्या प्रेमात पडला.
मला मुली शोधायची गरज नाही, हीच माझी होणारी बायको, त्यानं ठरवलं. आणि मग काय, मनातली गोष्ट तिला लगेच बोलून दाखवली. आज पण इतकं जवळ होती ती, पण तिनं अजून होकार दिला नाही. मला ती हवी आहे. ती हो म्हणेल ना, काय विचार करेल ती, या त्याच्या विचाराने त्याला झोप येत नव्हती. आणि मग काय, त्यानं आपला फोन घेतला आणि थोडा विचार करतच पूर्वीला मेसेज केला, झोपलीस? पूर्वी पण आपली कूस बदलत झोपायचा ट्राय करत होती की मोबाईल रिंग वाजली. तिनं पटकनच मोबाईल घेतला. राकेशचा मेसेज बघून तिला छान वाटतं आणि चेहऱ्यावर तिच्या हसू येतं. ती त्याला रिप्लाय देणारच की परत विचार करते आणि मनाशीच बोलते, काय करत आहेस तू पूर्वी? तू लगेच रिप्लाय दिला तर तो काय म्हणेल की त्याच्याच मेसेजची तू वाट बघत होते आणि म्हणून झोपली नाही. नको, कंट्रोल कर. खूप ट्राय करते ती की रिप्लाय नाही देणार, पण मग नाहीच होत तिला कंट्रोल. आणि शेवटी मग ती त्याला रिप्लाय करते, नाही झोपले अजून. इकडे तिचा रिप्लाय नव्हता आला म्हणून तो बेचैन होता. तोच मेसेज येतो. आता दोघांचं बोलणं मेसेजवरच सुरू होतं. तो, का नाही झोपली अजून? ती, झोप येत नव्हती म्हणून. तो, का? ती, माहिती नाही. तो, मला माहिती आहे. ती, काय? तो, माझाच विचार करत असेल ना तू, म्हणून झोप येत नसेल. ती, चुप, काही पण नको बोलू. तू सोडून माझ्याकडे दुसरे काही विषय नाहीत का विचार करायला? तो, मग सांग ना, कोणता विषय आहे ज्यानं तुला अजून पण झोप आली नाही? ती, तू मला ना खूप त्रास द्यायला लागला आहे हं आजकाल. तो, विषय बदलत आहेस तू. आणि राहिली गोष्ट त्रास द्यायची, तर माझा त्रास पण प्रेमच असतं. ती, बोलण्यात तुझ्यासोबत कुणी बरोबरी करेल का? तो, हो करू शकतेस. ती, कोण? तो, तू. ती, हो ते तर आहे. मला एक कळत नाही आहे, कधीचं मलाच बोलतोय की झोपली नाहीस. मला एक सांग, तू का झोपला नाहीस अजून? तो, मला नव्हती येत झोप. ती, का? बरं वाटत नाही का? तो, हो. ती, काय झालं? काही दुखत आहे का? जास्त त्रास होत आहे का? मला का नाही सांगितलं? डॉक्टरांकडे गेलो असतो आपण. तो, अरे थांब ना, किती प्रश्न विचारत आहेस? ती, सॉरी सॉरी, काय झालंय रॉकी, सांग ना पटकन. तो, रोग. ती, काय?
काय बोलतोयस, वेडा आहेस का तू? नीट सांग. तो, अगं खरंच ना. ती, वेडा आहेस का? असं बोलतात का कधी? काही पण नको बोलूस. चल उठ, आपण डॉक्टरांकडे जाऊन येऊ. सांग ना काय झालंय यार, माझा जीव घाबरतोय. तो, का? का तुझा जीव घाबरतोय आहे? तुझ्यासाठी तर मी महत्त्वाचा नाही ना? ती, शांत बस. तुला कोण बोललं की तू मला महत्त्वाचा नाही ते? तो, तूच तर बोलते. ती, मी असं काही बोलले नाही कधी. तो, ए पूर्वी, खोटं बोलत आहेस तू. ती, नाही, मी खोटं कधीच बोलत नाही. तो, तू बोलली नाही का मी लग्न करू शकत नाही, प्रेम करू शकत नाही ते? ती, हो असं बोलले मी, पण तू महत्त्वाचा नाही हे नाही बोलले मी रॉकी. तो, जाऊ दे, तसं पण कुणाला काळजीच नाही माझी. ती, काय रे असं बोलतोय, आराम कर, उद्या जाऊ डॉक्टरांकडे. तो, नाही करायचा आराम, हा रोग नाही होऊ शकणार बरा. ती, वेडा झालाय का तू? हे काय रोग रोग करतोय कधीचं? काही पण वेड्यासारखं नको बोलूस, नाही तर. तो, नाही तर काय करशील? ती, तू जिथं पण झोपलाय ना त्या रूममध्ये येऊन मारेल. तो, ये की मग, एकटाच आहे मी, मला आवडेल तू आलेली, तूच हा रोग बरा करू शकतेस. ती, झाला परत सुरू, काय रोग झालाय तुला ते तरी सांग. तो, तू याचं नाव कधी ऐकलं नसेल, पण फार पूर्वीपासूनचा आहे हा. ती, काय यार तू, जाऊ दे, मला नाही माहिती, तूच सांग कळेल. ती चिडतच बोलली. तो, प्रेमरोग. मला जेवण जात नाही, तहान लागत नाही, डोळे बंद केले की तू दिसते, डोळे उघडले की समोर तूच असते. या डोक्यात पण सारखे तुझेच विचार असतात. काय करू आता तूच सांग, कसा या रोगातून मी बरं होऊ? ती, अरे देवा. पूर्वी आता त्याचा मेसेज वाचून मनाशीच हसते आणि परत मेसेज टाकते, तुझा रोग नक्की बरा होईल एक दिवस. तो हसूनच परत रिप्लाय करतो, कधी? ती, लवकरच. तो, हा लवकर कधी येईल? ती, येईल लवकरच. तो, अरे यार पूर्वी. ती, ओय यार झोप तू. तो, झोप येत नाही आहे. ती, मग मी काय करू शकते?
तो, हेल्प. ती, कसली हेल्प? तो, माझ्याकडे इकडे ये ना. ती, वेडा आहेस का? कुणी बघितलं तर? आणि तसं पण हे बरोबर नाही. तो, कुणी नाही बघणार आणि प्रेमात सगळंच बरोबर असतं. ती, पण I don't love you, मग मी का येऊ तुझ्याकडे? तो, पण I love you ना, माझं प्रेम पुरेसं आहे आपल्या दोघांसाठी. ती, चुप तू, जरा जास्तच बोलतोय तू आजकाल. तो, मग काय करू? शांत बसून तुला दुसऱ्या कुणाचं होताना बघू? ती, मी अजून कुणाला लग्नाला होकार दिला नाही, त्यामुळे डोंट वरी. लग्नाचा विचार केला की एक नंबर मी तुझाच विचार करेल. तो, तो विचार तू कधी करेल मला माहिती नाही, पण माझं प्रेम आहे तुझ्यावर, ते पण खूप जास्त आणि खूप सारं. ती, पण माझं नाही. तो, तुझं पण होईल. ती, ते शक्य नाही. तो, लवकरच अशक्यसुद्धा शक्य होईल. ती, म्हणजे? तो, तुला नाही समजणार काही गोष्टी, लहान आहेस तू. ती, तू खूप तसा मोठा वाया चालला. तो, हो आहेच, तुझ्यापेक्षा 3 इयरने मोठाच आहे मी. ती, बरं बाबा, मी आहे लहान, खुश? तो, काय झालं, राग आला वाटतं माझ्या बच्चुड्याला. ती, हे काय बोलतोय, मी काही बच्चा बिच्चा नाही. तो, आहेस माझ्यासाठी माझी जान. ती, रॉकी झोप तू. तो, नाही. ती, मग रात्रभर काय हेच डोकं लावत बसणार आहेस का? तो, डोकं कुठे लावू देत आहेस तू? तुला तर बोलतोय माझ्याकडे ये, म्हणजे डोक्याला डोकं लावता आलं असतं. तो हसायचे स्माईल तिला पाठवतो. ती, अरे यार जा तू. ती जरा लाजून मेसेज टाईप करते. तो, कुठे जाऊ? ती, कुठे पण जा, मला का विचारतो? तो, तू सांगेल तिकडे जाईल. सांग तू कुठे जाऊ? ती, एक काम कर, इकडे ये. तो, कुठे? तुझ्याकडे? ती, हो, हिंमत असेल तर ये. तो, ओय हिंमत तर खूप आहे माझ्यात, तुझ्यात आहे का मला भेटायची हिंमत ते सांग, मी लगेचच येतो. ती आता आपली जीभ दाताखाली चावते. अरे यार, हे काय बोलून बसलो आपण, हा आला तर? रात्रीचे 3 वाजले होते, सगळे झोपेत गेले होते आणि हे दोघं असं एकामेकांशी फोनवर भांडण करत होते, एकामेकांना बोलत होते, हक्क दाखवत होते. त्याला तर प्रेम समजलं होतं, पण प्रेम करून बघितलं, काय झालं ते बघितलं, परत तेच सगळं नको. विचार करणारी पूर्वी मात्र पुढे पाऊल उचलायला घाबरत होती. तिला तो आवडत तर होता. त्याच्यासोबत इतकं रात्री ती हक्क दाखवून बोलत होती. त्याला बरं नाही म्हटल्यावर तिला त्रास झाला, ती घाबरली. त्याला काळजीनं तिनं विचारलं काय झालं, पण तरीसुद्धा ती हे मानायलाच तयार नाही की हे तिचं त्याच्यावर असणारं प्रेम आहे. ती हक्क दाखवते आहे, पण प्रेम म्हटलं की तिच्यातली ती कुठेतरी हरवून जाते. नाही, नको, काय करावं असे हो नाही विचार ती मनाशीच करत असते. त्याला बोलते, बरं ठीक आहे, नाही माझी हिंमत, मुलगी आहे मी, तुला कोण बोलणार, जरी तुला कुणी इथे बघितलं तर. पण मला सगळेच बोलतील, माझ्यावर बोटं उचलतील, परत सगळेच नको नको ते ऐकवतील, नकोय मला ते ताणे. तो, ओ मॅडम, तुम्हाला कुणी बोलू तर देऊ दे, एकेकाची वाट लावून टाकेल हा तुझा मित्र. त्याचं असं बोलण्यानं तिला खूप छान वाटलं. तिची बाजू घेऊन पहिल्यांदा कुणी असं कुणाला उत्तर देईल हे बघून तिला खूप छान वाटलं आणि तिनं त्याला मेसेज टाकला. ती, thank you, माझ्या आयुष्यात माझा एक मित्र बनून आलास. तो, मित्र तर मी आयुष्यभर राहील ग, पण मला तुझा लाईफ पार्टनर बनून तुझी काळजी घ्यायची आहे, तुझा बनून राहायचं आहे, तुझ्या सुखदुःखात सहभागी व्हायचं आहे. तुला जे कोणी बोलेल, नावं ठेवेल त्यांना त्यांच्याच भाषेत उत्तरं द्यायची आहेत. ती, का का मीच आवडले तुला? माझ्या पणपेक्षा छान मुली आहेत अजून. आपण मित्रमैत्रीण बनून नाही राहू शकणार का? का लग्न करून सोबत राहिलं पाहिजे? तो, म्हटलं होतं ना मी, तू ना लहान आहेस अजून. या प्रश्नाचं उत्तर आहे माझ्याकडे, पण माझ्याकडे इकडे ये, नंतर तुला सांगतो मी. ती, नको, असंच मेसेजवर सांग, कुणी बघेल मला तिकडं आल्यावर. तो, बघू दे, तरी पण ये माझ्याकडे. ती, नको नको, भीती वाटते. तो, ये तू, कुणी बघणार नाही. ती, नाही नको, नको देऊस उत्तर, उद्या भेटलो की सांग मला. उद्या नाही सांगणार, आत्ताच ये माझ्याकडे, मी सांगतो तुला तुझं उत्तर, तेही अगदी सोप्या भाषेत. ती, नाही येणार. तो, मग उत्तर पण नाही भेटणार तुला. ती, असं नाही हं, सांग मला. तो, मी येऊ का तुझ्याकडे? ती, कुणी बघितलं तर? तो, बघू दे. ती, काही कुणी बोललं तर? तो, बोलू दे. ती, आपल्याला नावं ठेवतील. तो, ठेवू दे. ती, तू ना जाऊ दे. तो, नाही जाऊ देणार आता, कारण I love you. ती, ओके बाबा, पण मी नाही. चल घे रिस्क. तू, यायचं तर ये, नो प्रॉब्लेम. तो, बघ हं, आलोच. ती, अरे बाबा थांब. 10 मिनिट झाले पण त्याचा काही रिप्लाय आला नाही. रात्रीचे 3:30 झालेत. तिला मात्र काही समजेना. काय मग, भेटेल का दोघं? तुम्हाला काय वाटतं, कशी सुरू आहे यांची प्रेमकथा? कॉमेंट करून मला नक्की सांगा. आवडली का ही स्टोरी? मग लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट पार्टमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.